नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 20 डिसेंबर 2024 आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी अहमदनगर. जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 8300 रुपये, सर्वसाधारण दर 7900 आणि कमीत कमी दर 7500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जास्तीत जास्त दर 7726 रुपये, कमीत कमी दर 6300 आणि सर्वसाधारण दर 7376 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक होती 80 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8800, कमीत कमी दर 7400 आणि सर्वसाधारण तुरीचा बाजारभाव 8550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक 260 क्विंटल, सर्वसाधारण दर 7700, कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सोलापूर या ठिकाणी 8005 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर. जास्तीत जास्त दर 8181 रुपये, कमीत कमी दर 7170 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 8670 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. जास्तीत जास्त तूर बाजारभाव 8550, कमीत कमी दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8310 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ. कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 7710 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे नांदगाव. बाजार समितीमध्ये 56 क्विंटल आवक होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7950 रुपये. त्यानंतर तुळजापूर. तुरीचा वाण पांढरा, आवक होती 65 क्विंटल, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7800 रुपये. त्यानंतर गंगापूर. जास्तीत जास्त दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7250 आणि कमीत कमी दर 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा. तुरीचा प्रकार लाल, आवक 14-15 क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7800 आणि कमीत कमी दर 7310 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव. आवक होती 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6410 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7280 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो चिखली. आवक होती 14 ते 18 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7580 रुपये, जास्तीत जास्त दर 8950 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे तुरीला 8265 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.